Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भांदेवाडा येथे भव्य कबड्डी सामन्यांचे उद्घाटन व भांदेवाडा येथे जन्मलेल्या सर्व सेवानिवृत्त कर्मचारी तथा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा संपन्न. माझ्या मामांच्या गावातील सेवानिवृत्त कर्मचारी व ज्येष्ठ नागरिकांचा माझ्या हस्ते सत्कार करण्यात आला, हे माझे भाग्य समजतो. संजय देरकर, आमदार, वणी विधानसभा क्षेत्र. वणी तालुक्यातील जगन्नाथ महाराजांचे जन्मस्थान असलेला भांदेवाडा येथे जय जगन्नाथ क्रीडा मंडळ भांदेवाडा स्व गणेश वलकी स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात येत असलेल्या कबड्डी सामन्यांचे उद्घाटन सोहळा, भांदेवाडा येथे जन्मलेल्या सर्व सेवानिवृत्त कर्मचारी तथा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा संपन्न. दिनांक अकरा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. स्थळ जय जगन्नाथ क्रीडांगण, भांदेवाडा येथे कबड्डीचे भव्य सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम पुरस्कार एकतीस हजार एकशे सोळा रुपये मोहम्मद अस्लम, राजुरी कॉलनी यांच्यातर्फे. द्वितीय पुरस्कार एकवीस हजार एकशे सोळा रुपये विदेही श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज संस्थान, भांदेवाडा यांच्यातर्फे. तृतीय पुरस्कार सोळा हजार एकशे सोळा रुपये बशीरुद्दीन खान स्मृतिप्रित्यर्थ फैजल बशीर खान यांच्यातर्फे. तर चतुर्थ पुरस्कार अकरा हजार एकशे सोळा रुपये आर डी कृषी केंद्राचे संचालक राजू डावे यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. सर्व सामने मॅटवर खेळविले जात आहे. एक गाव एक संघ या संकल्पना ठेवून सामने खेळवले जात आहेत. सत्कार सोहळा कार्यक्रमाप्रसंगी संजय देरकर, आमदार, वणी विधानसभा क्षेत्र हे भावक जावूक यांनी त्यांच्या मामाच्या गावातील बालपणातील आठवणींना उजाळा दिला. माझ्या हस्ते भांदेवाडा गावातील सर्व सेवानिवृत्त कर्मचारी तथा ज्येष्ठ पस्तीस नागरिकांचा सत्कार होणे हे माझे भाग्य समजतो. मी भांदेवाडा गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहे, असे त्यांनी मत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गोबाडे यांनी केले.
स्वर्गीय गणेश बलकी स्मृती प्रित्यर्थ कबड्डीचे भव्य सामने आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन च्या निमित्तानं उपस्थित असलेले आमच्यासोबत आलेले सन्माननीय या गावच्या सरपंच सन्माननीय संगीताताई गोबाडे, सुरेखाताई आवारी, या ठिकाणी आदरणीय नानाजी पाटील झाडे, माजी सर उपसरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय संदीपजी भगत, आमचे सहकारी मोहम्मदजी असलम, सतीशजी तैडवार, दिलीपजी भोयर, राजूजी डावे आणि या सत्कार सोहळ्याला ज्यांनी हा सत्कार सोहळा आयोजित केला असे या गावचे सरपंच, उपसरपंच, या क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांचा सत्कार केला असे आमचे सत्कार मूर्ती आदरणीय आमचे मामाजी गुलाब पाटील धानोरकर या ठिकाणी उपस्थित आमचे मामाजी तुकारामजी क्षीरसागर, बापूरावजी लडके, आदरणीय वसंतरावजी धानोरकर, आदरणीय बेबीताई धानोरकर, आदरणीय अर्जुन पाटील धानोरकर, आदरणीय रामकृष्णजी बोबडे, आदरणीय नथुजी धानोरकर या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमचे कमलाकरजी धानोरकर, आमचे मामा बाबुरावजी धानोरकर या ठिकाणी उपस्थित, अंजलीताई बलकी या ठिकाणी उपस्थित आमचे आदरणीय आजोबा बबनरावजी धानोरकर, ईश्वरजी धानोरकर, धंदीबाळ धानोरकर या ठिकाणी ईश्वरजी बलकी आणि उपस्थित या ठिकाणी तुकारामजी धानोरकर या सर्वांच्या सत्कारानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावकरी बंधू भगिनी आणि कबड्डीच्या सामन्यात उपस्थित असलेले सर्व स्पर्धक या सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो. आज खरंच मला या मातीत येऊन पहिल्यांदाच आमदार म्हणून आलो. जगन्नाथाच्या कृपेने गेल्या अनेक वर्षापासून मी याचा प्रयत्न करत होतो आणि त्याचं फळ मला आज या पंचवीसव्या वर्षात मिळालं. मी अव माझं अहोभाग्य समजतो आणि आज भांदेवाडा या नगरीत आल्यानंतर जो आनंद झाला, कारण या मातीत खेळलो, बागडलो, लहानपण माझं या मातीत गेलं. सर्वांनाच माहिती आहे, मानकुडच माझं धानोरकर, जगन्नाथ बाबाजी आमचे आजोबा आणि त्यांची सर्व पिढी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरंच खुशी अशी वाटते की या गावात येऊन या सर्वांनी माझा जो सत्कार केला आणि या सत्काराला उत्तर देताना मला माझे शब्द निघून राहिले नाही. काय बोलावं, काय करावं, काही समजत राहिलं नाही, कारण इतके सगळे माझे आदरणीय या ठिकाणी समोर बसलेले आहेत आणि त्यांचा सत्कार माझ्या हातून होणं, कारण त्या सर्वांची आवड होती की हा माणूस, हा माझा भाचा, हा माझा नातू इतके दिवसापासून प्रयत्न करत आहे, कुठेतरी याला पद मिळालं पाहिजे. या सर्वांच्या आशीर्वादाने आज मला हे पद मिळालं. खरं पाहता म्हटलं.